Finance tips. पैशामागे धावू नका, तर या 5 सवयी तुम्हाला लावा, पैसा मग तुमच्याकडे धावेल. Welcome to my channel Finance Tips. आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केवळ जास्त पैसे कमवणेच गरजेचे नसते, तर कमवलेल्या पैशाचे योग्य नियोजन, खर्चाचे नियंत्रण आणि शिस्तबद्ध गुंतवणूक याचाही तितकाच महत्त्वाचा वाटा असतो. आजकाल सोशल मीडियावर जेव्हा आपण यशाची व्याख्या पाहतो, तेव्हा ती महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे, विदेश प्रवास आणि आलिशान जीवनशैलीवर आधारित असते. मात्र यश आणि आर्थिक स्थैर्य याची खरी ओळख हवी तर आहे शाश्वत बचत, चांगली सवय, आर्थिक सुबत्ता आणि तणावमुक्त आयुष्य. चार्टर्ड अकाउंटंट नितीन कौशिक यांनी नुकतेच एक ट्विट शेअर केले. आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काही सोप्या आणि प्रभावी टिप्स सांगितल्या आहेत. या टिप्स सामान्य व्यक्तीसाठी सहज वापरता येण्याजोग्या असून त्या कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीशिवाय आर्थिकदृष्ट्या सबल बनवू शकतात. श्रीमंत होण्यासाठी ह्या टिप्स ठरतील अतिशय फायद्याच्या. 2 महिन्याचा पगार तुम्ही वाचवा. नितीन कौशिक यांचे म्हणणे आहे की बहुतेक लोक पैशामागे धावतात, पण जेव्हा आपण योग्य आर्थिक शिस्त पाळतो तेव्हा पैसा आपोआप आपल्याकडे येतो. त्यांनी दिलेल्या पहिल्या सवयीमध्ये त्यांनी 2 महिन्याचा पगार वाचवा असा का सल्ला दिला आहे? सुरुवातीला आपण 2 महिन्याचा पगार इतकी रक्कम बाजूला ठेवणं गरजेचं आहे का? यामुळे अचानक उद्भवणाऱ्या गरजांमध्ये आर्थिक मदत मिळते आणि मानसिक तणाव देखील टळतो. आपत्कालीन निधी तयार ठेवणे. कारण त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा टप्पा आहे आपत्कालीन निधी तयार करणं. म्हणजे नोकरी जाणे, आजारपण, अपघात यासारख्या परिस्थितीत हा निधी एक प्रकारचा आपणास आधार ठरतो. कारण किमान 3 ते 6 महिन्याचा खर्च इतकी ही रक्कम राखून ठेवल्यास अशा काही काळात आपणास चिंता कमी होते. मौजमजेसाठी इतक्या खर्चाची तरतूद कशी करणार? तर तिसरी सवय म्हणते की फक्त बचत करून राहू नका, कारण थोडं मौजमजेचं आयुष्यही जगा. त्यामुळे आपल्या उत्पन्नाचा 5 ते 7% भाग आपण स्वतःसाठी म्हणजे छंद, फॅशन, छोट्या सहलीसाठी बाजूला काढा. यामुळे आपले आयुष्य आनंददायी वाटते आणि बचतीबरोबर जीवनाचा आस्वादही आपल्याला घेता येतो. पुढील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे निवृत्ती निधीची सुरुवात. निवृत्ती अजून दूर आहे असे वाटले तरी लवकर सुरू केलेल्या बचतीचा हा चक्रवाढीचा परिणाम दीर्घकाळात मोठा आपल्याला लाभ देतो. त्यामुळे आपल्याला उत्पन्नाचा 5 ते 10% हा भाग नियमितपणे आपण निवृत्तीसाठी राखून ठेवावा. पॅसिव्ह उत्पन्नाचे स्रोत म्हणजे पाचवी टीप आहे पॅसिव्ह उत्पन्नाचे स्रोत शोधणे. पॅसिव्ह उत्पन्न हे म्हणजे अशा गोष्टीत गुंतवणूक करणे ज्या तुम्हाला काम न करता नेहमी तुम्ही पैसे कमवून देतील. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे वस्तू भाड्याने देणे, डिजिटल तुम्ही प्रॉडक्ट विकू शकता, छोटे ऑनलाईन बिझनेस सुरू करू शकता इत्यादी. सहाव्या सवयीनुसार तुम्ही जर महिन्याला तुमच्या उत्पन्नाचा एक ठराविक भाग म्हणजे 5 ते 10% जर रक्कम शेअर बाजारमध्ये, SIP, सोनं किंवा म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवू शकता. यामुळे तुम्हाला हळूहळू संपत्ती तुमची निर्माण होते आणि भविष्यात तुम्ही सुरक्षितता तुम्हाला मिळते. कर्जमुक्त होण्यासाठीचा प्लॅनिंग. जर शेवटी कर्जमुक्त होण्यासाठी स्नोबॉल पद्धत वापरली तर हे अत्यंत परिणामकारक ठरते, कारण या पद्धतीनुसार सर्वात लहान कर्ज आधी फेडावे. त्यामुळे आपल्याला आत्मविश्वास वाढतो आणि नंतर मोठ्या कर्जावर आपण लक्ष केंद्रित करता आपणास येते. जर तुमच्याकडे 60%पेक्षा जर जास्त व्याजाचे कर्ज असेल तर ते तुम्ही शक्य तितक्या लवकर फेडावे. या 7 सवयी कुणालाही श्रीमंत बनवतील असं नाही, पण त्या नक्कीच आर्थिक तणाव दूर करून आपल्याला सुबक आणि शिस्तबद्ध आयुष्य आपल्याला देऊ शकते. जास्त कमवणे महत्त्वाचे आहेच, पण त्याहून अधिक महत्त्वाचे आहे ते योग्य नियोजन. कारण जेव्हा तुम्ही पैशाचे योग्य व्यवस्थापन करता तेव्हा तो पैसा तुमच्यासाठी काम करायला लागतो आणि तीच खरी आर्थिक स्वातंत्र्याची सुरुवात.